नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्व आजारावर गुणकारी असा काढा कसा करायचा ते बघणार आहोत. हा काढा तुमच्या घश्यामध्ये खवखव होणे किंवा खोकला येणे, सर्दी होणे अशा सर्व आजारावर तुम्ही हा काढा घेऊ शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काढ्यासाठी आपल्याला लागणारं पूर्ण साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे अंगणामध्ये मी मस्त अशी झाडं लावलेली आहेत, तर त्यामध्ये मी इथे गवती चहा पण लावलेला आहे. तर यामधली एक काडी आपल्याला घ्यायची आहे. तर नर्सरीमधून हे झाड आणायचं आणि एखाद्या कुंडीमध्ये लावायचं. तर याचा चहा अतिशय छान लागतो. तुम्ही दुधाचा पण चहा केला तरी त्यामध्ये टाकू शकता. इथेच पुदिना पण आहे, तर त्यामधली पण आपल्याला सात आठ पानं घ्यायची आहे. आणि आता तुळशीची पानं घ्यायची आहे आपल्याला. तर सर्वांच्याच अंगणामध्ये अशी तुळस असते, तर तुळशीचे पानं असे जुने पानं घ्यायचे, नवीन पानं घ्यायचे नाही. तर असे आपल्याला याचे पण सात आठ पानं घ्यायचे आहे. तुमच्याकडे पुदिना किंवा गवती चहा नसेल तर तुम्ही नुसते तुळशीचे पानं पण घेऊ शकता. आणि इथे एक महत्त्वाचं असं आयुर्वेदिक झाड आहे, तर हे आडुळशाचं झाड आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं हे मस्त असे याला लंबे पानं येतात आणि हे झुडूप वर्गीय झाड आहे. तुम्हाला हे कुठे पण मिळू शकते, नर्सरीमध्ये पण तुम्हाला हे झाड मिळू शकतं. कितीही जुना खोकला असला तरी या पानामुळे तो खोकला राहतो. बाजारामध्ये याची पावडर पण मिळते, तर ती पण तुम्ही घेऊन येऊ शकता. इथं आपली सर्व जिन्नस आपण जमा करून घेतलेली आहे. तर ही आता गवती चहाची काडी आपल्याला अशी गुंडाळून घ्यायची आणि याची गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही याचे तुकडे पण करून घेऊ शकता. तर ही अशी गाठ मारून बाजूला ठेवून देऊया. इथं मी एकच आडुळशाचं पान आणलेलं आहे. तर हे पान थोडं करसड लागते, त्यामुळे एकच पान घ्यायचं आणि हे बाकीचे पानं आपल्याला सर्व धुवून घ्यायचे आहे. आणि इथं अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. यामध्ये एक विलायची घ्यायची आहे. विलायचीमुळे आपली पचनक्रिया चांगली राहते आणि चहाला स्वादही खूप छान येतो. आणि इथे दोन लवंगा घ्यायच्या आहे. आपल्या घशामध्ये कप्प झालेला असेल तर तो कप कमी करतो. आणि इथे सात आठ मिरे घ्यायचे आहे. तर हे आपल्या घशामध्ये खवखव होणे, आपल्या खोकला येणे, तर तो खोकला कमी करतो. आणि दालचिनी घ्यायची आहे. तर इथं मी दोन इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. यामुळे तुमचं वजन कमी होतं किंवा शुगर वाढलेली असतील तर शुगर कंट्रोलमध्ये होते. तर हे सर्व साहित्य आपण घेतलेले आहेत. तर एक खलबत्ता घ्यायचा आणि आपल्याला हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये टाकायचे आहेत. अद्रकचा आपल्याला एवढा तुकडा लागणार नाही, तर त्यासाठी थोडा यामधला तुकडा घ्यायचा आहे. तर बघा, एक इंचाचा आपल्याला हा तुकडा घ्यायचा आणि हे सर्व साहित्य यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर लवंगा, विलायची आणि मिरे हे पण यामध्ये टाकायचे आणि हे सर्व साहित्य आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
तर बघा इथं थोडंसं जाड कुटून घ्यायचं, जास्त बारीक कुटायचं नाही. आणि इथं गॅसवर पातेलं ठेवायचं, त्यामध्ये साधारण दोन कप पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी यामध्ये टाकायचं, गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये हा कुटलेला मसाला टाकायचा. गवती चहाची आपण जुडी बनवली ती जुडी यामध्ये टाकायची आणि हा मस्त असा उकळून घ्यायचा आहे. मस्त आता हे पूर्ण जिन्नस मस्त खळखळून असे उकळल्या गेलेले आहेत. तर यामध्ये चहापत्ती टाकायची. तर अर्धा चमचा यामध्ये चहापत्ती वापरायची आहे. जास्त चहापत्ती टाकली तर आपला हा काढा कडू लागू शकतो. इथं मी चार चम्मच असा गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ असा चिरून घेतला की लवकर यामध्ये विरला जातो आणि हा गूळ मस्त यामध्ये विरला गेलेला आहे. इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. आपण यामध्ये आधी अद्रक टाकलेली आहे म्हणून मी इथं अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि किंचित आपल्याला इथं हळद घालायची आहे. हळदीमुळं आपल्या हड्ड्या मजबूत होतात किंवा हड्ड्या तुमच्या दुखत असतील तर त्या दुखत नाहीत. थंडीमुळे बऱ्याच जणाला वाताचा त्रास होतो, तर असा काढा करून प्या. तर हा हळदीचा किंवा बऱ्याच आजारावर गुणकारी असा काढा आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा हा काढा छान झालेला आहे. दुधाचा चहा न घेता तुम्ही हा रोज सकाळी असा काढा घेतला तर दिवसभर तुम्हाला छान वाटेल. ज्यांना सर्दी खोकला झालेला असेल तर अशांना तर हा काढा आवर्जून पिला पाहिजे. तर असा काढा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.